Bhai Nadaf, five star banjo musical party चालक. स Solapur शहरामध्ये जे चाललेलं प्रकार आहे, हॉल मालक आणि केटर्स लोकांची लुटालूट. सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आम्ही गोरगरीब जे कलावंत आणि कलाकार करून खातात त्याच्यावर यांचा मलई खाऊन वरच्यावर ह्याने आपलं साधारण करत आहेत आणि या गरिबांचं जे लुटापूट व्हावा लागली याच्या पाठीमागं जे आहे यांचं घराचं निष्कारण बिघडत आहे. आणि हे लोक याच्या अगोदरसुद्धा दोन तीन वेळा आंदोलन केले आणि आम्ही जास्तीत जास्त जाऊन सांगावं पण त्यांच्यासमोर सादर केलेलं आहे. त्याच्यात काय आम्हाला जिल्हाधिकारीकडून काय व्यवस्था मिळाली नाही आहे. आमची एक निवेदनाचे असंच कळकळीचं निवेदन आहे जिल्हाधिकारींना की याच्यातून आम्हाला गोरगरिबांची सुटका करून त्यांच्यापासून द्यावं.
पापा शंकरराव हळदे, हळदे ब्रास बँड कंपनीचे मालक. एक दिवसीय संप करत आहोत आम्ही. संप करण्याचा उद्देश आज Solapur शहरामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ बँड दुकानं व्यावसायिक आहेत, बँजो आणि बँड. तर त्यांच्यावर आज घरी बसण्याची वेळ आलेली आहे. केवळ हे ब केटरिंग आणि इव्हेंटवाले हे व्यवसाय करू द्या, आम्हाला त्यांच्याबद्दल काय हे, हे नाही आहे, पण त्यांनी आमच्या बँडच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या पॅकेजमध्ये समावेश करून आमच्यावर प उपासमारीची वेळ आणलेली आहे. तर आमचं एकच उद्देश आहे की तुम्ही व्यवसाय करा, काही करा, पण त्याच्यामध्ये बँड आणि बँजो, सनई जे जे वाद्य आहेत ह्यांना त्याच्यामधून सामावून घेऊ नका आणि तुमचा तुमचा व्यवसाय करा.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.